हॅलो, नमस्ते. काल आपले एका सबस्क्रायबरनं विचारलंय, मॅडम, श्राद्ध पक्ष हे सगळं करायला पाहिजे का? केलं नाही ते त्याचा दोष लागतो का? तुमचं मत जरा शेअर करा ना म्हणून. ओके, आता पहिली गोष्ट, आपण हे काही sradha paksha जे काही आपल्या पद्धतीनं करतो हे कशासाठी? म्हणजे आपले पित्रांनी, आपले पूर्वजांनी आपल्याला जन्म दिलेला आहे. बऱ्याच गोष्टी काही शिकलो, आज आपण इथे असं उभं आहोत ते हे त्यांच्यामुळे आहे, हे आपल्याला माहीत आहे. म्हणून त्यांना ग्रॅटिट्यूड दाखवायचा म्हणून हे sradha paksha वगैरे केलं जाते. मग ग्रॅटिट्यूड एकाच दिवशी त्या एकाच दिवशी दाखवायचा का? नाही, रोज आपण त्यांना आठवण केली, रोज त्यांना हात जोडले तरी it is important, जोडायला पाहिजे असं मला माझं पर्सनल मत आहे. का म्हणजे जे काही आज आपण आहोत हे त्यांच्यामुळे आहोत. त्यामुळे आपण जे काही आपली प्रथा करतो, श्राद्ध असेल, आमच्याकडे माहेळ म्हणतात, इकडे पित्र म्हणतात, कोणी पितर म्हणतात, हा पक्ष म्हणतात. त्यामुळे हे करणं आपल्या परंपरेप्रमाणे आलेलं आहे, आपले रूढीत आलेलं आहे आणि एकदम आपल्याला माहीत आहे सगळं काही सोडता येत नाही. आता जगातला तुम्ही विचार केला तर किती टक्के लोक हे आता श्राद्ध म्हणा पक्ष म्हणा करत असतील? अगदी कमी. मग ते काही बाकीच्यांना दोष मिळतो का त्याचा? म्हणजे मला काय म्हणायचं आहे, हे करणं चांगलं आहे, ते काही चूक असं मी तर म्हणणार नाहीये, पण केला नाही तरी तुम्हाला काहीही दोष लागणार नाही, काही दोष लागणार नाही. ही आपली परंपरा आहे म्हणून आपण करतो, त्यांची आठवण म्हणून. मग ह्या 15 दिवसातच त्यांची आठवण काढायची का, बाकी दिवशी नाही का? आपण रोजच त्यांची आठवण काढायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि दुसरं एक म्हणजे हे दृष्टीनं आपल्या हातनं काहीतरी दान धर्म वगैरे होतो, हे पण ह्याला कारण आहे. त्या दिवशी कसं आपण बोलवतो, लोकांना जेवायला खायला घालतो, काही आपल्या ऐपतीप्रमाणे आपण दानधर्म देतो त्यांना. त्यामुळे हे एक ग्रॅटिट्यूड दाखवायचा प्रकार आहे. पण हल्ली काळ बदललेला आहे. पूर्वी कसं आपल्याकडे शेतीवाडी असायची आणि ह्या दिवसात पावसाळ्याचा दिवस काही विशेष काम बीम पण नसायचं किंवा आपले शेतीवाडीचं काम जरा पुढे मागे करून आपण हे सगळं करू शकत होतो. पण हल्ली तसं आहे का? हल्ली आपली मुलं वेगवेगळे नोकऱ्यातनं आहेत, त्यांना तेव्हा सुट्टी मिळेल असं आहे का? किंवा जे काही त्याला लागते तर सगळं अवेलेबल आहे का? हे सगळ्याचा आपण विचार करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही करत नसाल तरी काही घाबरू नका, घेतनं काहीही तुम्हाला उपद्रव होणार नाही. आणि एक मी सांगते, हे आपण कोणासाठी करतो? आपल्या पूर्वजांसाठी. आपले आईवडील असतील, आजी आजोबा असतील, कोणी आपल्या पूर्वजांसाठी. त्यांचं आपल्यावर प्रेम आहे ना, खूप प्रेम आहे. मग ते तुम्हाला काही तुमचं काही वाईट करणार? ओके, त्या दिवशी ते येत असले पृथ्वीवर, तुमचे घरी येत असले तरी हां, तुम्ही केला नाही, तुम्ही दिलं नाही काही त्यांना. आपल्याकडे पद्धत आहे त्या दिवशी तर्पण द्यायची वगैरे. काही केलं नाही तरी ते रागवणार का? एक सांगा. कुठल्याही आई वडिलांना मुलांकडनं आपण काय अपेक्षा ठेवतो? काही अपेक्षा ठेवतो ते आपल्याला पैसे द्यावे, अमुक द्यावं, तमुक द्यावं? नाही. कुठलाच आई वडील मुलांकडनं अपेक्षा ठेवत नाही. आपल्याला शक्य आहे तर आपण त्यांना देतो, पण त्यांच्याकडनं आपण काही अपेक्षा ठेवत नाही. उलट आपण त्यांना आहे तिथे सुखानं राहावा, आनंदानं राहावा असे चांगलेच आशीर्वाद देतो. त्यामुळे कुठे तुमचे मनात कुठे वाटत असलं की मला हो बाबा नोकरी निमित्तानं हे करता येत नाही, अमुक नाही, काही मला काही शाप मिळेल का? कोणी पूर्वज शाप द्यायला बसलेले नाही. ते तुमच्यावर प्रेम करतात, तुम्हाला ते कायम चांगले आशीर्वाद देणार, तुमचं चांगलं होऊ देत हेच बघणार आहेत. त्यामुळे ही मनातली भीती काढून टाका, बिलकुल काढून टाका.
त्यामुळे कुठलेही आपले पूर्वज आपल्याला काय तर आपलं चांगलं करणार आहेत, ते आपलं काहीही वाईट करणार नाहीत, हे आधी मनाशी बांधून ठेवा. मग तुम्हाला ते दिवशी त्यांची आठवण म्हणून आपल्या ऐपतीप्रमाणे आपण कोणाला काही दानधर्म कराय का, आपली पद्धत आहे म्हणून, आपले संस्कार आहेत म्हणून तर करू शकता. आणि अमुकच असं करायला पाहिजे असंही नाही आहे का, म्हणजे आपला अनुभव आहे कित्येक वेळेला आपण करतो ते तुम्ही कोणी ते दिवशी भटजी सांगत असाल, ब्राह्मण सांगत असाल आणि ते सगळं करता आणि करून तो गेल्यावर तुम्ही दिलेली दक्षिणा तो नको तिथे खर्च करतो. ते दक्षिणेचं तो दारू पित असेल किंवा काही नको तर करत असेल तर हे काही चांगलं होईल का? शेवटी हे प्रत्येकाचे अनुभव आहेत. माझे बरेच असले अनुभव आहेत, त्यामुळे पण मी ओपनली सांगत नाही. हे बघा, पूर्वी कशासाठी हे सगळं केलेलं, काही लोक होते हे कर्मकांड करणारे, त्यांचं पण पोट भरायला पाहिजे म्हणूनही केलेलं असेल, नाही म्हणत नाही मी. त्याच्याशिवाय आपल्याला लोकांची मदत करायची कितीतरी अवकाश आहेत. एका गरीब खूप त्याला शिक्षणाची आवड आहे असे मुलाला शिक्षणासाठी मदत करा. कुठे अनाथाश्रमात, वृद्धाश्रमात ज्यांचं कोणी नाही आहे त्यांना मदत करा. किंवा अगदी गरीब लोक आहेत त्यांना काही नाही आहे, त्यांना तुम्हाला काही होते त्याच्याप्रमाणे द्या. हे सगळ्यांना आपल्याला भरपूर आशीर्वाद मिळतात. त्यामुळे अगदी आपण परंपरेप्रमाणे अमुकच असं करावं तसंच करावं काही नाही. हे माझं मत आहे, प्रत्येकाचं मत वेगळं असेल, हा मला काही वाटते तर. पण आपण मी म्हणते तसं at least 1/10 of our income आपण दानधर्म करायला पाहिजे. त्यामुळे त्या दिवशी तुम्हाला कसं होते त्या पद्धतीनं तुम्ही करा.
इनफ. पण आणि काय होतं माहिती का, आपल्याला सगळं सोडवत नाही, हे पण तेवढ्यात खरं. मी तुम्हाला सांगते, पण माझंही तेवढ्यात खरं. मी म्हटलं ना, मी काही हे करत नाही, पण त्या दिवशी मी अशा लोकांना बोलवते, त्यांच्या घरी मी जाऊन कधी जेवण नाही करणार किंवा त्यांच्याकडनं मी काही घेत नाही, असे लोकांना बोलवते. यंदा आम्ही रस्ता लोटणाऱ्या बायकांना बोलावलं होतं, त्यांना जेवायला खायला घातलं, त्यांना गिफ्ट म्हणून बेडशीट्स दिले. तरी मी ते दिवशी काय करते, थोडा अन्न सगळं असं वाटते आणि तो पान नेऊन वर गच्चीवर ठेवते. म्हणजे कावळ्यानं खाऊन गेला की आपले तसं म्हणतात, आपले पूर्वजांना तर मिळते. हे काही ह्याला कुठे हे आहे का? नाही आहे. हे मनातले विचार. म्हणून मी म्हणते, सांगणं सोपं असते, पण तुम्ही जे काही तुमची पद्धत फॉलो करता, तुम्हाला होत असलं तर ती फॉलो करा, आणि नाही तुम्हाला तुमचे कामाचं स्वरूप बदलले किंवा काही ते ते परिस्थितीप्रमाणे. आता समिधा वगैरे इथे कुठे मिळतात हो, हां. त्यामुळे हे सगळं आपले आपले पद्धतीप्रमाणे ते ते काळाप्रमाणे बदलायला पाहिजे. फक्त आपण कोणाची मदत करायला पाहिजे, कोणालाही त्रास देऊ नये, हे खरं. आपले पूर्वज आपल्याला कायम आशीर्वाद करत असतात, हे माझं मत आहे. Have a good day.